राज्यातील लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून दरमहा 1,500 रुपयेप्रमाणे 3,000 इतकी रक्कम बहिणींच्या खात्यावर जमा झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या अनोख्या योजनेमुळे संसाराचा गाडा चालवणाऱ्या महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या लाडक्या भावाच्या मदतीने आनंदी झालेल्या बहिणी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत बोलताना म्हणाल्या की,
लाडक्या बहीण या योजनेचे पैसे आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी ही योजना राबवलेली आहे, ही खूपच चांगली योजना आहे. या योजनेचा अनेक महिलांना, अनेक विद्यार्थी महिलांना भरपूर असा चांगला फायदा होऊ लागलेला आहे. काही वेळा असतं की काही थोड्याशा कारणाहून एखाद्या विद्यार्थ्याची म्हणा फीस भरणं म्हणा किंवा एखादा फॉर्म निघाला असेल तर त्यावेळेस काही विद्यार्थी असतात जे दूर राहतात घरापासून, हॉस्टेलला राहतात किंवा रूम वगैरे करून, अशा ह्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना खूप चांगला लाभ आहे. त्या महिला विद्यार्थिनींना जे आहे तो खूप चांगला लाभ होऊ लागलेला आहे. घरामध्ये कधी कोणत्या गोष्टीसाठी छोटा मोठा हातभार या योजनेचा लागू शकतो. आणि विशेष म्हणजे ही रक्षाबंधन या सणानिमित्त त्यांनी ही योजना राबवली, त्यामुळं अनेक महिलांना खूप असा आनंद पण झालेला आहे आणि त्याचा खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे सकारात्मक पद्धतीनं प्रतिसाद भेटलेला आहे.
व्हायला लागला, चांगल्या कामाला चालल्यात, वेळची वेळेला दवा गोळी भेटायली. पण ह्यांना त्यांना तेवढीच विनंती की त्यांनी असंच चालू ठेवावं, बंद करू नये. की आज समजा दूध आजाराला दवाखान्याला गेलं तर कुठं मागायचं पेक्षा लोकाला मागण्यापेक्षा हीच भाऊ आहेत आपलं, ह्याच भावाने मदत केली आपल्याला चांगलं मिळायला लागला. त्याचं असंच राहू द्या. जे लागायला लागल्यात यायला लागल्यात, कुणाला मागायची गरज पडना, कुणा पुढं उभा राहायची गरज पडना, हीच भाऊ पाठीशी असं जवळ आपलं चलतंय तवर राहावं, बंद करू नये.
मला हे लाडकी बहीण योजना चांगली वाटली महिलांसाठी, कारण का नवऱ्याच्या खिशातले पैसे नवऱ्यासाठी असतात, ते आपण हक्काने खर्च करू शकत नाही. योजना पुढं चालू ठेवावी आणि आणखीन पण पुढं काही कामासाठी त्यांनी सतत साथ द्यावीत राहावी, असंच महिलांसाठी पाठीशी राहावं महिलांच्या, हीच माझी विनंती.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारच्या या निर्णयामुळे महिला वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे. सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.